आत्ताच मुख्यमंत्री आणि मन उपमुख्यमंत्री आम्ही सगळ्यांनी मिळून म महिला बालविकास मंत्री ह्याच्यामध्ये काही बदल केलेले आहेत ते बदल मला आता आपल्यामार्फत महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या माता भगिनींच्यापर्यंत पोचवायचे आहेत मी आत्ता सभागृहामध्ये त्याचं निवेदन केलेलंच आहे सदर योजनेची सुरुवातीला अर्ज करण्याची मुदत एक जुलै ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत होती या मर्यादेत आता सरकारने सुधारणा केलेली आहे आणि आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात आलेली आहे म्हणजे एक जुलै ते एकतीस ऑगस्टपर्यंत दोन हजार चोवीसपर्यंत एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना जर एखाद्या महिलेनी तीस ऑगस्टला अर्ज केलेला असेल तर तिला लाभ मात्र एक जुलै दोन हजार चोवीसपासून दरमहा पंधराशे रुपये अशा पद्धतीनं देण्यात येईल म्हणजे जरी काहींना उशीर झाला कारण आम्ही आता बघतोय बहुतेक ठिकाणी एवढी गर्दी होती आहे आमदारांनी पण सांगितलं अनेक मंत्री महोदयांनी सांगितलं की गर्दी जास्त होती महिलांना असं वाटतं की पंधरा दिवसात आपलं नाव तिथं गेलं पाहिजे त्याच्याकरता तिथं गर्दी होऊ नये त्यांना तिथं त्रास होऊ नये याकरता खबरदारी म्हणून राज्य सरकारने हा निर्णय घेतला या योजनेमध्ये पात्रतेमध्ये देखील अधिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं नमूद करण्यात आलं होतं आता लाभार्थी महिलेकडं अधिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं तिचं रेशन कार्ड असेल किंवा मतदार ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचा तिच्याकडं प्रमाणपत्र असेल किंवा जन्म झाल्याचा दाखला असेल यापैकी कोणतेही ओळखपत्र हे प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहे त्याच्यामुळं तो एक त्यांना रिलीफ मिळेल आणिच मागे आम्ही या योजनेमध्ये पाच एकर असणाऱ्यांनाच ही योजना द्यायचं असं ठरवलेलं होतं परंतु अडीच लाखाची अट आहे पण पाच एकराची अट काढून टाकली कारण आपल्या महाराष्ट्रात जिराईत भागामध्ये काहीचं सात एकर आठ एकर क्षेत्र असतं पावसावर अवलंबून असतं त्यांना उत्पन्नही जास्त मिळत नाही म्हणून आता ही पाच एकर शेतीची अट देखील वगळण्यात आलेली आहे सदर योजनेचा लाभार्थी महिलांचा वयोगट आम्ही सुरुवातीला सांगितलं ते वय वर्ष एकवीस ते साठ होता आता वय वर्ष एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगट करण्यात आलेला आहे त्याच्यामुळं हा एक बदल करण्यात केलेला आहे आणि विशेषतः महाराष्ट्राची बॉर्डर आहे त्या बॉर्डरवर जे आमचे महाराष्ट्रीयन लोक राहतात त्यांनी जर शेजारच्या राज्यातल्या मुलीशी लग्न केलं तर काही प्रश्न निर्माण होऊ शकतात म्हणून परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीमध्ये त्यांच्या पतीचा जन्मदाखला चालेल त्यांच्या महाराष्ट्रामधल्या पतीचा शाळा सोडल्याचं चा प्रमाणपत्र चालेल किंवा अधिवास प्रमाणपत्र देखील ग्राह्य धरण्यात येईल त्यामुळं त्यांना तिकडनं ते दाखला वगैरे आणणं ह्याच्यात जो त्रास होणार आहे तो त्रास ह्याच्यात तर कमी होईल अडीच लाख रुपये उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर त्याऐवजी त्या, त्या कुटुंबाकडं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर त्यांना अडीच लाख रुपये उत्पन्नाचा दाखला ही प्रमाणपत्रातनं सूट देण्यात आलेली आहे म्हणजे केशरी आणि आमच्या पिवळ्या रेशन कार्डधारकांना दाखल्याची गरज नाही अडीच लाख उत्पन्नाच्या आणि सदर योजनेमध्ये समजाय कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा योजनेचा फायदा देण्यात येईल म्हणजे जी पत्नी असती ती एकवीस ते पासष्ट वयोगटातली असली तर तिला तर फायदा मिळणारच आहे परंतु जर त्या पत्नीला बावीस किंवा तेवीस वर्षाची मुलगी असेल आणि ती त्या घरातच राहत असेल तर त्याही भगिनीला आम्हाला हा आ, आ, फायदा द्यायचा ह्या योजनेचा लाभ द्यायचा त्याच्यामुळं त्या कुटुंबातील एका अविवाहित महिला पात्र वयोगटात बसत असेल तर तिलाही लाभ मिळणार आहे अशा पद्धतीने ह्याच्यात बदल करण्यात आलेले त्याबद्दल सभागृहात सांगितलेलं आहे कुणालाही एक पैसा देण्याची गरज नाही थोड्याशा आमच्या महिला घाबरलेल्या होत्या पंधरा जुलैपर्यंत आपला अर्ज गेला नाही तर आपलं कसं होणार आता तर एकतीस जुलैपर्यंत दिली साठ दिवस आहे आणि जरी यदा कदाचित तिचा अर्ज हा ऑगस्टमध्ये मंजूर झाला तरी देखील तिला जुलै आणि ऑगस्टचे तीन हजार रुपये त्या ठिकाणी मिळणार आहेत आणि हेच साधारण आम्ही पंधरा ऑगस्ट के रक्षाबंधन रक्षाबंधन एकोणीस ऑगस्ट आहे पंधरा ते एकोणीस पर्यंतच आम्हाला हा त्यांचा जो काही लाभ आहे तो लाभ आम्ही वितरित करणार लाभार्थी वगैरे काही नाही आम्हाला खरोखरीच आमच्या मातेला भगिनीला आमच्या मुलींना ह्याचा लाभ द्यायचा होता परंतु एखादी नवी योजना आली तर पहिल्यांदा निर्णय घेताना काही त्याच्यामध्ये त्रुटी राहतात आमच्या लक्षात आलं आमच्या महायुतीच्या अनेक आमदारांनी ही अडचण सांगितली त्या खात्याचे मंत्री आदिती यांनी हे प्रश्न निर्माण झालेत असं सांगितलं त्याच्यामुळं आज मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री आणि महिला बालविकास मंत्र्यांनी ठरवलेलं होतं की सगळ्या अधिकारी वर्गाला घेऊन ह्याच्यात काही चेंजेस करायचे ते चेंजेस केले तर सभागृहामध्ये आपण तिथं सांगितले तिथं फ्लोअरवर आणले आणि तुमच्यामार्फत महाराष्ट्रातल्या चांद्यापासून बांद्यापर्यंत तमाम माझ्या मुलींना माझ्या भगिनींना माझ्या मातांना हा सगळा निरोप पोचवण्याचा आमचा प्रयत्न आहे आता त्याबद्दल सगळं चाललेलं आहे सारखं काहीतरी काढू नका ब ह्याच्याबद्दल जे काही चुका झालेल्या असतील त्यांच्यावर अतिशय कडक अशा प्रकारची कारवाई केली जाईल जे दोषी असेल त्यांना कुठंही पाठीशी घातलं जाणार नाही